छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीनं मनपा तर्फे धोकादायक इमारतींवर आता कारवाई करण्याला सुरुवात करण्यात आली आहे. आयुक्त प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानं या ठिकाणी ही सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे बेगमपुरा येथील चंद्रकांत रौतले यांची वीस चाळीस आकारची जुनी दोन मजली इमारत निष्कासित करण्यात आली आहे. सदर मिळकत ही मुख्य बाजारपेठ येथे वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या कोणत्याही क्षणी इमारत कोसळण्याची दाट शक्यता निर्माण झाली होती. सदरील मिळकतीस मनपाद्वारे धोकादायक इमारतीची नोटीस महाराष्ट्र महानगर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचं कलम आणि दोनशे चौसष्ट, दोनशे पासष्ट आणि दोनशे सेहेचाळीस अन्वये धोकादायक इमारतीची नोटीस बजावण्यात आली होती. संबंधित इमारत धारकांनी आपले संसार उपयोगी सामान काढले यासाठी प्रशासनाकडून अवधी मागितला होता. सदर ठिकाणी जुनी दोन मजली मोकळीस असलेली धोकादायक इमारत जेसीबीच्या साहाय्याने निष्कासित करण्यात आली. या अगोदर गुलमंडी येथील जीर्ण झालेली धोकादायक इमारत पाडण्यात आली. सदर कारवाई अतिरिक्त आयुक्त टू संतोष वाहुळे यांच्या आदेशानं उपायुक्त सविता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पदनिर्देशित अधिकारी संजय सुरडकर, इमारत निरीक्षक रामेश्वर सुरासे यांनी पार पाडली, अशी माहिती अतिक्रमण विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. Bureau report, A I News, Sambhajinagar.